नमस्कार. आता आपण जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यामध्ये असणारं प्रमुख बाजारी गाव म्हणून ज्याच्याकडे पाहिले जातं त्या बेल्हे गावात आता आपण आहोत. बेल्हे गावामध्ये मागच्या अकरा तारखेला एक घटना घडली. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणीतरी अज्ञात व्यक्तीने गोमातेची हत्या करून तिच्या ठिकाणी तिचं जे शिर आहे ते त्या ठिकाणी आणून टाकल्याची घटना घडली. त्यानंतर बेल्हे गावात अनेक प्रतिक्रिया त्याच्या उमटू लागल्या. बेल्हे गावातील तमाम हिंदू बांधव आहेत त्यांनी संताप व्यक्त केला, त्याच्या बातम्याही झाल्या. मात्र त्यानंतर आज संपूर्ण बेल्हे गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. बेल्हे गाव आज ज्या प्रमुख अत्यावश्यक सोयीसुविधा आहेत त्या वगळता पूर्णतः कडकडीत बेल्हे गावामध्ये बंद पाळण्यात आला. आपण बेल्हे गावातल्या प्रमुख बाजारपेठांची जर गल्ली पाहिली तर ह्या संपूर्ण बाजारपेठा आज बंद आहेत. ह्या बाजारपेठा बंद ठेवून आज सकाळी जवळपास साडेनऊ वाजता संपूर्ण बेल्हे गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत संपूर्ण बेल्हे गावामध्ये आज मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी पोलिसांचा बंदोबस्त देखील बेल्हे गावामध्ये तैनात करण्यात आला होता. या कडेकोट बंदोबस्तामध्ये हा मूक मोर्चा पार पडला आणि या मूक मोर्चाच्या माध्यमातून बेल्हे गावातील तमाम हिंदू समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. ज्या कोणी हे कृत्य केलंय त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी बेल्हे गावातील नागरिकांनी यावेळी केली आहे. बेल्हे गावात हे पहिल्यांदाच घडतंय असं नाही, याच्या मागेही एक दोन वेळा अशा पद्धतीच्या घटना घडल्यात. मात्र हे कोण करतंय याचा छडा प्रशासनाने लावला पाहिजे अशी मागणी बेल्हे गावातील ग्रामस्थांनी केली. इतकंच नाही तर येत्या नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिन आहे. जर नऊ ऑगस्टपर्यंत या घटनेचा छडा लागला नाही तर बेल्हे गावातील तमाम हिंदू समाज एकत्र येत या आपल्या पुणे जिल्ह्याचं जे कलेक्टर ऑफिस आहे त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार असल्याचं देखील या मंडळींनी यावेळी बोलताना सांगितलंय. बेल्हे गावात घडलेली ही घटना निश्चितपणे दुर्दैवी आहे. गोमातेला, गाईला आपण मातेचा दर्जा देतो आणि अशा पद्धतीने जर एखादी कृत्य घडत असेल तर ते निश्चितच निंदनीय आहे. समाज कुठलाही असो, मात्र अशी घटना जर घडत असेल तर ते निंदनीय आहे. कुठल्या समाजाने ती घटना केली यापेक्षा घडलेली घटना ही चुकीची आहे हे फार महत्त्वाचं आहे. बेल्हे गावातील नागरिकांनी बोलताना देखील हेच सांगितलं की हे मुस्लिम बांधवांकडनं घडलं असेल तर आमचं त्या समाजाला विरोध नाही, मात्र हे दुष्कृत्य करणारे जी चार दोन टाळके असतात त्यांना आमचा विरोध आहे आणि याच्यावर पोलिसांनी लवकरात लवकर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील बेल्हे गावातील ग्रामस्थांनी यावेळी केली. आज बेल्हे गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. लवकरात लवकर प्रशासनाच्या माध्यमातून या गोष्टीचा छडा लागला जाईल अशीच अपेक्षा बेल्हे ग्रामस्थांनी देखील व्यक्त केली आहे. पहा डॉट कॉमसाठी अभिषेक वामन, बेल्हे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज या जन्म पा जन्माने पावन झालेली शिवजन्मभूमी जुन्नर, आद्य गुरु छत्रपती शिवाजी महाराज. मी भाऊनी सांगितलं हे नाही का, त्यांनी पहिला कसा हात कापला होता.
पहिली गोष्ट जुन्नरमध्ये असं घडायलाच नाही पाहिजे. जुन्नर म्हणजे ऐतिहासिक नाही पाहिजे, शिवजन्मभूमी असं घडायलाच नाही पाहिजे. डायरेक्ट मी बोलतो काय, मी कोणता कसं लोक आहे का हे वारंवार हिंदूंची भावना भडकवतात. याच्या आधी त्यांच्यावर दहा ते कितीतरी कोणी सत्तर एफ I R आतापर्यंत त्यांच्यावर, आणि आपल्याकडे एफ I आरची प्रत आहे. पण वारंवार वारंवार नाही का हिंदूंच्या भावना दुखवतात भावना. मागच्या वेळी पण एक किस्सा घडला इथं खाली, काय ते मस्जिद पुढे वाजवायचं नाही काहीतरी विषय होता. एकाची म्हणजे मिरवणूक चालली होती, डीजे बंद होता, पण त्यांनी त्या डीजेवर दगड मारला. याचं कारण काय, ते म्हणतात का वाजवत नाही. तर पोलीस प्रशासनाने त्याला असं उत्तर दिलं होतं का असा कोणता कायदा नाही, कोणी कुठेही वाजू शकतो असं काय नाही. मग आम्ही आमच्या आम्ही त्यांना असं निवेदन दिलं की तुम्ही आमच्या मंदिरापुढे असं काय वाजू नका. तर ते म्हणजे उलटे भावने का ते आम्हाला सांगतात की दंगल होईल, गावात असं वातावरण खराब होईल. मला त्यांना एवढंच सांगणं आहे का हिंदू धर्म, हिंदू समाज का काय शंड नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, हा काय तुम्ही कमी समजू नका. त्यांना डायरेक्ट माझ्या इथून प्रत्युत्तर आहे सगळ्यांना ओपन बोलतो मी त्यांना. आणि जर इथून पुढे जर त्यांनी काय वातावरण खराब करायचा प्रयत्न केला तर प्रशासन त्याला शंभर टक्के पाहून घेईन. आणि इथून पुढे आज्ञा नाही गुन्हे दाखल झाले पाहिजे. तर डायरेक्ट ज्यांच्यावर पहिले एफ I R झालेले आहे सत्तर, त्यांना डायरेक्ट त्या डायरेक्ट साहेबांनी त्यांना उचलायचं. आणि कोण केलं तुम्ही आम्हाला सापडून द्यायचं का तो जो व्यक्ती आहे ना तो इथं आम्हाला आणून द्या आणि त्यांच्यावर कडक कारवाई प्रशासनाला एवढी विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता आज तुम्ही सगळ्यांनी मुखमोर्चा काढला होता बेल्हेकरांनी, काय तुमचं नेमकं याच्यावरती म्हणणं आहे?
आता गेल्या कित्येक वेळा अशा अनुचित प्रकार घडले आणि हे जाणून बुजून जाणून बुजून अनुचित प्रकार घडवण्यात येत आहे. याचा अर्थ याचा अर्थ असा की हिंदू धर्म हिंदू लोकांची माती भडकवायचा हा कार्यक्रम यांचा चालू आहे. पण हे पोलीस प्रशासनाने ही गोष्ट ओळखून याच्यावर चाप लावावा अशी मी पोलीस प्रशासनाला नम्र विनंती करतो. आणि पुढच्या होणाऱ्या ज्या घटनेला आवर घालावा आणि पुढे होणाऱ्या द अनुचित प्रकार घडतील किंवा दंगली दंगली घडतील हे नाही व्हावा याची दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मी तुम्हाला या विनंती करतो.
अहो, काल परवाच नाही घडलेली, तर एप्रिल मे मे जूनच्या दरम्यान रामनवमी आणि हनुमान जयंतीच्या दरम्यान सुद्धा एक गणपती गोमातेचं शिर महावीर मंदिराच्या आणि गण मारुती मंदिराच्या मध्ये सापडलं होतं. त्यावेळी प्रशासनाने येऊन त्याच्यावर कारवाई केली होती आणि अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. परंतु बेल्ह्यामध्ये असे काही कम्युनिस्ट विचारांचे लोक आहेत का ते हिंदूंच्या भावना भडकून देण्यासाठी जाणून बुजून परत आत्ता ही अकरा सहा दोन हजार पंचवीसला सायंकाळी साडेसहाच्या दरम्यानमध्ये आई मुक्ताई मंदिराच्या प्रांगणामध्ये व त्या ठिकाणी बेल्हेश्वर मंदिराच्या शेजारी तसेच संत सेना महाराजांच्या मंदिराशेजारी अज्ञात इसमांनी अज्ञात इसमांनी तिथं दोन गाईचे शिर आणून टाकले का जेणेकरून बेल्ह्यातील हिंदूंच्या भावनांचा उद्रेक होईल, भडकून येईल आणि बेल्ह्यात हिंदू मुस्लिम वाद होईल. या विचारसरणीचे बेल्ह्यामध्ये जे कोण कुकर्म करत असेल त्यांना शासनाने योग्य कारवाई करावी व शासन दरबारी जाग यावी म्हणून आज बेल्ह्यामध्ये सकाळी साडेनऊच्या दरम्यान भैरवनाथ मंदिरापासून तर संपूर्ण गावाला मूक फेरी आणि निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि त्या निषेध मोर्चामध्ये गावा गावाने पूर्ण शंभर टक्के बंद ठेवून आजचा दिवस गोमातेचा तिला दुखवटा म्हणून पाळला आणि बेल्हे गावातील असंख्य कार्यकर्ते, हिंदू समाज, सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते जमा झाले आणि तो बंद यशस्वी करून दाखवला आणि मूक मोर्चाने त्या कार्यक्रमाची आता सांगता झालेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
नेमकं हे जे काय घडते इथे बरेच गुन्हे दाखल झालेले आहेत. अनेक वेळा इथे मांस पकडलेले आहे, गाई पकडलेले आहेत, हे चालूच आहे. परंतु ही जी घटना आहे ना, केवळ हिंदू आणि मुस्लिमामध्ये द्वेष वाढवण्यासाठी जाणून बुजून घडवलेली आहे असा आमचा स्पष्ट समज झालेला आहे.
कोण करतंय पण तुम्ही वारंवार म्हणताय, मग कोण करतंय?
ज्यांच्यावर पहिले गुन्हे दाखल झालेत त्यांची प्रशासन
नाही नाही म्हणजे आमचा प्रश्न आमचा प्रश्न असा आहे, <clears throat> बेल्हे गाव आपण वर्षानुवर्ष पाहतो, इतकं मोठं बाजारी गाव आहे, हिंदू मुस्लिम एकत्र राहणारी तुम्ही सगळी मंडळी, मग हे करणारी जी आहेत ते बाहेरचे आहेत का इथलेच आहेत?
राहणारेच आहेत.
इथलेच आहेत.
आता त्याचे पोलीस चौकशीतून ते निष्पन्न होईलच कोण आहे कोण नाही. पण पूर्वीचे जे मुस्लिम होते ते आणि हिंदू समाज एकत्र खेळलेलो आहे, राहिलेलो आहे, एकत्र सर्व उत्सव साजरे केलेले आहेत. पूर्वी असं काही नव्हतंच, परंतु आता येथे बरेच लोक बाहेरून आलेले आहेत आणि काही थोडीफार गावातले असतील त्यांच्या मदतीला, हे नक्की सांगता येत नाही, ते पूर्ण पोलीस चौकशीतूनच निष्पन्न होईल. याच्यामुळे हा या पाच दहा वर्षात हा प्रकार जास्त चालू झालेला आहे आणि त्यातल्या त्यात आत्ता एवढ्यात जास्त चालू झालेला आहे. ही कालची घटना केवळ हिंदूंचे डोके फिरवण्यासाठीच झालेली आहे, बाकी याला दुसरं काही कारण वाटत नाही.
आज बेल्हे गावामध्ये सकाळी तमाम हिंदू समाज एकवटला होता. काय तुम्ही नेमकं सकाळी होतं या ठिकाणी?
मी प्रथम संपूर्ण गावाचं, ग्रामस्थांचं आज जो स्वयंपूर्तीने उत्स्फूर्तपणे बंद पाडला त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
हम्म
तसेच पोलीस प्रशासन यांनी एकदम तत्परता दाखवून सर्व शांतता अबाधित ठेवण्यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करतो, याचा ताबडतोब लवकरात लवकर छडा लावून गुन्हेगारांना लवकरात लवकर शासन करा, म्हणजे गाव शांत होईल. तसेच जर लवकरात लवकर पंधरा वीस दिवसात याची पुढे काही हे झालं नाही तर नऊ ऑगस्टला क्रांती दिनी शंकरराव शिंदे व ग्रामस्थ सर्व एस पी ऑफिस किंवा कलेक्टर ऑफिस या दोन्हीपैकी एका ठिकाणी जाहीर आमरण उपोषण करणार आहेत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आज तुम्ही सकाळी मूक मोर्चा काढला होता बेल्हेकरांनी, पोलीस प्रशासनाला काही निवेदन दिलंय का?
दिलं होतं, दिलं होतं निवेदनात त्यांनी शब्द दिलेला आहे, इथून मागेही शब्द दिलता.
कोणी स्वीकारले, काय म्हटलंय निवेदनात?
त्यांचं पूर्ण सहकार्य आहे पोलीस प्रशासनाचं. गावात शांतता राखण्यासाठी ही पूर्ण सहकार्य प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचंच आहे. त्यांनी सांगितलेलं आहे मला थोडा जरी क्लू लागला तरी मी ताबडतोब कारवाई करीन. त्यांची त्यांच्या पद्धतीने चौकशी चालू आहे.
भाऊ, गोमातेच्या संरक्षणाचं एक मोठं कार्य तुमच्या हातून होतंय. तुम्ही स्वतः गोमातेची गोशाळा उभारून त्याची सेवा करतायत. अशा घटना ज्यावेळी समाजामध्ये घडतात, कुठल्या समाजाने केल्या हा मुद्दा नाही, पण अशी जर गोमातेची हत्या किंवा गोमातेचं मांस असं जर सापडत असेल तर ते फार दुर्दैवी आहे. एक गोसेवक म्हणून तुमची याच्यावर काय प्रतिक्रिया आहे, काय तुमची भूमिका आहे?
अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आणि ज्या राजांची प्रेरणा पूर्ण देशामध्ये घेतली जाते, राजे लहान असतानाच कसायाचा हात त्यांनी तोडला होता गोमाता घेऊन जात असताना, तर मग त्यांची प्रेरणा जर पूर्ण देशात घेतली जाते, आज देशाचे पंतप्रधान किंवा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, हे सगळे त्या विचारांनी त्या त्यांचे आचार विचार घेऊन सोबत चालतात. तर मग आज हे बेल्हे गाव आहे, हे बाजारगाव आहे. बऱ्याच वर्षांपासून इथे बैल बाजार भरतो आणि पूर्ण तालुक्यातला अतिशय मोठा बैल बाजार असतो. आणि ही जी घटना घडलेली आहे ह्या गावातील असू द्या किंवा पूर्ण तालुक्यातील, आज शिवजन्मभूमीमध्ये ही घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि याचा पूर्ण आम्ही तालुक्याच्या वतीने मनापासून निषेध व्यक्त करतो आणि याचे असा मी प्रशासनाला विनंती करतो की याचे तीव्र प्रतिसाद नाही उमटले पाहिजे आणि त्या पद्धतीचं त्यांनी वेळेत लवकर ह्या गोष्टींवरती कारवाई केली पाहिजे. जर नाही तशा गोष्टी घडल्या तर मग थोडंसं वेगळं पाऊल उचललं जाईल.